फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. हाय कर देवा. देवांश रडतोय. देवांशची तब्येत पण आता थोडीशी बरी आहे, पण अजून आहेच, काही खात नाही अजून तो. थोडंसं बरं आहे आता. असं नाही करायचं. तर ते काका काय म्हणते बघ तुला, अनुचे बाप्पा बघ. अंशिका गेली आहे शाळेत, आहे ना देवा? अंशू कुठे गेली? त्याला मोबाईल बघायचा आहे, त्यामुळे असं करतो. अंशिका येईपर्यंत असंच करतो तो, नुसता रडतो, हे दे ते दे ते दे. काय चला मी याचं एकदा रडणं बंद करते, मग तुमच्याशी भेटते परत. काय खेळतोय? झोका? गाणं म्हण ना एक. देवांश खेळतोय झोका. आता शिक शांत झालाय. त्याचं तोंड आल्यामुळं त्याला काहीच खाता येत नाहीये, फक्त अंगावरच. आत्ता शिक त्याला अंगावर दूध पिता यायलंय, ते दूध पण ओढता येत नव्हतं त्याला, असा प्रॉब्लेम झालता ना त्याचा. त्याला आता थोडं बरं वाटायला का त्याचे पप्पा लगेच आजारी पडलेले. आज घरीच आहेत, कामाला पण नाही गेले. आत्ता दवाखान्यात आले. इकडं आल्यावर आले तर आपण <clears throat> भेटू त्यांना पण. <clears throat> पप्पा घरी आहेत. अंशू दीदी पण आज शाळेत गेली नाही, आत्ताच फोन आलता. अंशिका पण शाळेत नाही गेली आज. पप्पा घरी येतं म्हणून पप्पा घरी आहे आज, मला पण नाही जायचं शाळेत, मी पण घरीच राहणार. <coughs> काय करावं आमच्या घरी एकाला बरं वाटलं का दुसरं लगे आजारी पडतं म्हणजे पडतंच. काय करावं ना घरात तेच कळाना नाही. एकाला बरं वाटलं का दुसरं लगेच आजारी आहे. थोडासा आवाज आहे कारण सकाळी सकाळी खूप गाड्या वगैरे जातात त्यामुळं. देवांश देवांशच्या यानं इतकं बेजार केलं ना देवांशनं मला, त्यामुळं मी व्हिडिओज घेत नव्हते दोन तीन दिवस. नकोच म्हटलं, सतत घे कडेवर आणि रडायचा. मग ते व्हिडिओ तर तो सारखा रडतो आणि व्हिडिओ घेणं ते पण बरोबर नाही वाटत. काय मग काय बोलतात काय समजत नाही, तर तो रडतो. ते जिभेची आग व्हायची त्यामुळे तो सारखं सतत रडायचा. दाखव तुझी जीभ बरी झाली का? इकडे ये, इकडे ये ना. जाऊन दे मग, कट्टी फू हा, कट्टी फू ये लवकर मग दाखव. आ कर, जीभ बाहेर काढ. हे का अजून पण आ कर ना, जीभ बाहेर काढ ना, जीभ जीभ बाहेर काढ ना, अशी जीभ. अजून पण थोडेसे लाल लाल चट्टे वगैरे आहेत. त्याच्या जिभेला वरतून कमी पण खालून खूपच चट्टे आलते मोठे मोठे, त्यामुळे त्याला अशी जीभ खाली टेकताच येत नव्हती, बोलता पण येत नव्हतं.
डॉक्टरकडं नेलं, औषधांनी वगैरे बरं वाटलं त्याला थोडंसं. कसलं न्यू न्यू. अंशुबाई पण येईनच बहुतेक, ते आल्यावर भेटते मी तुम्हाला. देवान झोपलाय आताच, अजून झोपतोच आहे. बळजबरीनं झोपवलंय, खूप रडायला लागला होता. इकडं अंशुबाई आलेली आहे आपली. हाय अंशू, अंशू, ए अंशू. तिला आत्ताच आजीनं आणून सोडलंय तिच्या, कारण इथं त्या तिच्या पप्पांना घेऊन दवाखान्यात आलत्या. तर डॉक्टर म्हणे हिला नका ठेवू म्हणे इथं, हिला घरी सोडा. त्यामुळे हिला इथं आणून सोडलंय. घरी जायला आणि यायला खूप वेळ लागला असता, त्यामुळं त्यांनी इथंच आणून सोडलं. पप्पाला काय केलं बाळा? हम्म काय केलं सांग ना. जाऊन दे कट्टी, तुला मोबाईलच नाही देणार मी बघायला आता. नाही मग बोल पटकन, काय केलं सांग. नाहीच बोलणार तू? बर, माझ्या संग पण बोलू नको आणि माझा मोबाईल पण घ्यायचा नाही आहे. तिला मोबाईल नाही दिला बघायला म्हणून ती तसं करते, बोलणार नाही ती आता. तर अंशिकाच्या पप्पाला Admit केलेलं आहे, त्यांचा बी पी शुगर कमी झालाय त्यामुळं, बी सॉरी शुगर नाही, बी पीच कमी झालाय, शुगर नाही, बी पी कमी झालाय त्यामुळं Admit केलं. चक्कर येऊ लागली त्यांना फारच. काय करावं, एक झालं का एक दवाखान्यात आहेच आमचं. आठ दिवसाला दवाखाना आहे घरातले सगळ्यांनाच. काय करावं, गोळ्या आहे तोपर्यंत बरं वाटतं, नंतर परत चालू होतं दुखणं. किंडर जॉय घ्यायचं? बरं घेऊ हा आपण. पप्पाला टूच केलं बाळा तिथं, कसं तुला घेऊन द्यायचं गप लगेच म्हणली का? किंडर जॉय खात नाही काय नाही, उगं ते खेळण्यासाठी किंडर जॉय घ्यायचं असतं हिला. निवांत झोपलाय ह्या. मी म्हणलं होतं त्यांना मी येऊ का म्हणून, पण ते म्हणे नको म्हणे, तू येऊ नको, तू थांब म्हणे दुकानीच, मी थांबते त्यांच्याजवळ. आता आई घरी गेल्या आणि बाबा तिथं थांबलेत दवाखान्यात. दोन तीन सलाईन देणारे म्हणे, नंतर सोडणारे. मी जाऊ लागले तर आई म्हणे नको जाऊ आता उन्हाचं पोरांना घेऊन परत दोन्ही पोरांना, आणि मी गेले तर मुलांना पण माझ्यासोबतच न्यावं लागेल तिथं. त्यामुळे आई म्हणे नको म्हणे, डॉक्टर म्हणले मुलांना नका आणू, त्यामुळे तू नको जाऊ म्हणे, मीच जाते. काय करावं मग.
कारण तिला राग आलेला आहे आता, त्यामुळे ती बोलत नाहीये. नवरात्र पण आले, घरी पण खूप कामाचं प्रेशर आहे. म्हणजे दसऱ्याचं कसं असतं तर सगळं स्वच्छ करायचं, घरी पण खूप कामं आहेत आणि दुकानात पण असं होतं, दुकान बंद ठेवलं का आई म्हणतात नाही मी तू मी जेवढं होईन तेवढं करते, तू तुझं दुकानी जा. त्यांना म्हणलं तुम्ही दुकानी जा, मी करते एक दोन दिवस काय मी राहते म्हणलं घरी. तर नाही म्हणे तू तुझं दुकानीत जात जा, मी करन म्हणे. असं पण पोरं, आणि खरं आहे मला पोरं घरी राहिले का पोरं जोपर्यंत झोपतेन खेळतेन का तोपर्यंतच माझं काम होतं, नाही तर मग परत त्यांना घेऊन बसा. त्यापेक्षा त्यांचं तू दुकानातच जाऊन बस माई, मी माझं जेवढं होईल तेवढं करते, तू काहीच करू नको. परत ते पोरं रडतात आणि पोरं रडले का त्यांना ताप आला म्हणजे आलाच. त्यामुळं त्या म्हणत्या काहीच करायला नको. बाबा म्हणे जर आपल्याला गोधड्या वगैरे धुवायचे तर बघू म्हणे, कोणी धुवून देत असेल तर धुवून घेऊ म्हणे. भांडे वगैरे घासायला पण एक दोन दिवस बाई लावू म्हणे आणि करून घेऊ म्हणे, आवरून घेऊ तेवढं. फक्त तुम्ही रविवारी घर झटकून घ्या म्हणे, तेवढंच काम करा दोघं जण. तर हे असं आजार पण चालूच आहे, काय करावं ना, आजारपणाला काही आता पर्यायच नाही त्याला. अचानक त्यांचा रात्रीपासून चक्कर येऊ लागली. रात्रीच चला म्हणलं होतं तर आले नाही दवाखान्यात. रात्री पार दहा वाजले होते त्यांना कामावून यायलाच. देवांचे पाय येतात ते झोके झोका देते तर व्हिडिओमध्ये. रात्री आले नाही दवाखान्यात. म्हणून आता सकाळी कामाला चालले होते, उठून तसेच आवरलं आणि अचानक इतकी चक्कर आली ना त्यांना. आई म्हणे अजिबात कामाला जाऊ नको, तू अगोदर दवाखान्यात जा. ऐकाना नाही म्हणे, मी जातो म्हणे. बळजबरीनं दवाखान्यात आणला तर तिथे डॉक्टर म्हणे फार बीपी खूप कमी झाला यांचा. बघू आता काय सांगतात, तर गरज पडली तर मी पण जाईन, कारण मला पण इथं नाही कर म्हणते, मला कसं तरी वाटतंय, काय सांगू आता. पण यांना पोरांना घेऊन जायचं म्हणलं का फार फजिती होती, त्यामुळे म्हणलं नकोच, थांबते तर थोड्या वेळ, जर काही असलं हे तर जाईनच, गरज लागली मला. काय हम्म व्हिडिओ घेऊ नको, व्हिडिओ बाद झाला. उन्हामुळं अंशिका दिसतच नाही व्हिडिओ. चला थोड्या वेळाने भेटते मी, जर ते आले दुकानी तर आहे, तर मग मी घरी गेल्यावर भेटते. तुझी झोप झोप झाली का तुझी?
काही खेळतात ते. त्यांचं चालू आहे खेळणं बघा. त्यांचे पप्पा आत्ताच गेले घरी दवाखान्यातून, तीन चार सलाईन लावल्या होत्या, आता गेले घरी. कुठं गेला तुम्ही म्हणतान का? व्हिडिओ तर दाखवत नाही पण सांगतीये फक्त, कारण आता मी इथं आहे आणि ते दवाखान्यात होते, त्यामुळे मग व्हिडिओ मला घेता नाही आला. ते तिथून तिकडेच घरी गेलेले, त्यामुळं काही व्हिडिओ नाही घेतला. काय नवरी घे. पप्पाला बरं वाटतंय का पिल्लू? हम्म काय केलं पप्पाला? सलाईन लावली. तिथं नको घेऊ रे, देऊन टाक, जाऊन दे, खेळू दे. तू खेळ तोपर्यंत नवरी नवरी. आमची अंशुबाई नवरी नवरी खेळतीये. रडायचं नाही, तिथं तिथं देऊन टाक रे. आपलं आपलं खेळायचं, मी दोन्ही फेकून देईन मग. हा दोन्ही दोन्ही नाही, तुझा बॉल तिची ती डॉल, असं खेळायचं. तुझा बॉल बॉल खेळ ना तू इकडं, असं फेकायचा परत पकडायचा. यांचं चालूच राहील. चला चला तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मन बरं हळूच म्हण ना, म्हण ना गोंड्या, ए गोंड्या गोंड्या. चला घरी गेल्यावर कळलं आता डॉक्टर काय म्हणाले काय नाही. फोन लावला होता पण ते झोपलेत आता. घरी गेल्यावर कळण, नाही तर बाबा कोणी येईनच चार वाजता चहा घेऊन, तेव्हा कळण.
काळजी द्या, काळजी द्या,
हम्म काळजी घ्या सगळ्यांनी,
काळजी द्या.
लाईक करा, शेअर करा. चला मला व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू परत पुढच्या व्हिडिओत.